हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण पंधरा ऑगस्टसाठी इन्स्टंट उत्तप्पा पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आपण दोन वाट्या बारीक रवा घेतलेला आहे, स्वच्छ चाळून घेतलेला आहे. आपण एक वाटी दही, चवीनुसार मीठ, त्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवणार आहोत. कोथिंबीर, लसूण, चार ते पाच हिरव्या मिरच्या, खोबरं आणि कलर वापरणार आहोत ग्रीन कलर आणि ऑरेंज कलर. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण एक मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बारीक चाळून घेतलेला दोन वाट्या रवा, आपण एक वाटी दही घेतलेला आहे, चवीनुसार मीठ. आपण आता हे मिक्सरवरती बारीक करून घेऊया. आपण आता हे काढून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण पाणी ओतून परत एकदा बारीक करून घेणार आहोत. आपण आता तीन वाटे घेतलेले आहे, त्याच्यामध्ये हे बॅटर ओतून घेणार आहोत सेम क्वांटिटीमध्ये. कलर टाकून घेणार आहोत, थोडासा ग्रीन कलर. आता आपण हा ग्रीन कलर पण मिक्स करून घेणार आहोत छान. आता आपले हे उत्तप्प्याचं छान फेटून झालेलं आहे. आता आपण चटणी बनवूया. आपण एक मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर, लसूण, सुकं खोबरं आणि हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ बारीक करून घेऊया. आता आपण त्या चटणीमध्ये पाणी टाकून घेऊया, बारीक करून घेऊया. आता आपली उत्तप्प्यांबरोबर खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे.
आपण उत्तप्प्यासाठी तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. तवा गरम झाल्यानंतर आपण पंधरा ऑगस्टसाठी तिरंगाच्या कलरचा आपण उत्तप्पा बनवणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवातीला ग्रीन कलरमध्ये चमच्याने सोडून घेतलेला आहे. नंतर आपण व्हाईट कलर सोडून घेतलेला आहे. आपण गोल आकारात बनवणार आहोत उत्तप्प्याचा. आता नंतर आपण ऑरेंज कलर त्याच्यामध्ये सोडून घेणार आहोत. आपण सर्व साईडनं ऑरेंज कलर पण सोडून घेणार आहोत.
आता आपला ध्वजाचा कलरचा इन्स्टंट उत्तप्पा झालेला आहे.